आता झाला सगळा स्वयंपाक झाला, अजूनही पत्ता नाही प्रियंकाचा. किती वेळची जायला आहे, किती वेळची जायला आहे काय माहीत, काय करून आणते तर, काय काय पूर्ण मार्केटात खरेदी करते का काय तर का पूर्ण मार्केटच घरी आणते तर. तिला म्हटलं बरं लवकर यायचं म्हणून, लवकर यायचं म्हणून सांगितलं होतं पहिले, तरी पण अशीच करते, वेळ लावून देते, मग आईचं जीवार येते. नमस्कार तुम्हा सर्वांना, छायाचा नमस्कार आणि हॅप्पी होली सर्वांना. होळीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या पूर्ण टीमकडून आणि स्पेशली माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओच्या खाली जे बेलचं तुम्हाला बटन दिसते त्याच्यावर प्रेस करा आणि ऑलचं ऑलचं ऑप्शन येते वर, ते ऑलचं ऑप्शन दाबा, म्हणजे रोजच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जातील व्हिडिओ आल्या आल्याच. आणि दोन्ही चॅनलला सपोर्ट करा. माझं दुसरं पण चॅनल आहे ज्याचं नाव आहे वावा कॉमेडी कार्टून, त्याला पण सबस्क्राईब करा, याला पण सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला असं वाटत असेल की रोजच म्हणते हे सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा, तर तुम्हाला सांगते ताई आणि दादा, आम्हाला सबस्क्राईब केल्यानं काही आम्हाला पैसे भेटत नाहीत, काही तुमचे पैसे कटत नाहीत. फक्त एवढंच आहे की सबस्क्राईब वाढल्यानंतर म्हणजे आपला परिवार वाढते, आपली यूट्यूब फॅमिली वाढते आणि अजून व्हिडिओ बनवायला मजा येते. म्हणून जेवढं तुम्ही सबस्क्राईब लवकर लवकर करसान आणि जेवढं तुम्ही कमेंट्स करसान, जेवढं व्हिडिओला लाईक करसान, तेवढं तेवढं मी व्हिडिओ छान छान बनवत जाईल आणि छान छान एपिसोड याच्यात टाकत जाईल. म्हणून तुम्हाला म्हणते मी, तर तेवढं सबस्क्राईब केलं ना काही तुमचे पैसे खरंच कटत नाहीत बरं का तुमच्या मोबाईलमधले, आणि मला पण काही मिळत नाहीत. म्हणून म्हणते प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, म्हणजे तुमच्यासारखं अजून पण कोणाचं मनोरंजन होईल. तर चला व्हिडिओ पूर्ण पहा.
झालाय का हो स्वयंपाक केलाय बरोबर? आणि ती कुठे गेली प्रियंका? सकाळपासून मला दिसलीच नाही ते. जशी रांगोळी टाकली तिनं अंगणात तशी गायब आहे ते.
आई ते मार्केटात गेली, मार्केटात गेली ते सामान आणायला.
मार्केटात गेली, सामान आणायला गेली. काय सामान आणते ते आता? सगळा स्वयंपाक ते एकटीनं केला आणि ते आता काय सामान आणते आता?
आई ते होळीचे कलर हे ते आणतो म्हणे.
काय होळीचे कलर आणते? होळीचे कलर आणते का ती? ते एवढी मोठी होळी झाली, होळीचे कलर आणते काय? आता काय होळी खेळायचे दिवस आहेत का तिचे? घरात स्वयंपाक पाणी सगळं राहिलं आणि चालली गेली बाहेर फिरायला. आणि का अय, मला सांगितलं बी नाही तुम्ही ना? हा सगळा मनानं कारभार करता का तुम्ही आता? मला सांगतही नाही, विचारले नाही मला जाऊ का काय, काहीच नाही.
आई तुम्हाला सांगत होती ते, पण तुम्ही आंघोळ करून राहिल्या होत्या म्हणून तिनं काही तुम्हाला सांगितलं नाही. गोपालदादा चालले होते, गोपालदादा खूप घाई करत होते, चाल चाल चाल. मग ते म्हणे की छाया ताई म्हणे आई आंघोळ करायला तुम्ही सांगून देजा म्हणे. आणि मी पण स्वयंपाक करण्या करण्यात विसरून गेली, माझं लक्ष नाही राहिलं सांगायचं, म्हणून येईनच ते आता. गोपालदादा चालले होते मग ते लागली मागं.
असं काय त्याच्या मागं लागून गेली काय? तिच्या मागं लागून गेली काय? घरात स्वयंपाक पाणी सगळं राहिलं, सणाचा दिवस आहे आणि लहान लेकरासारखी तिच्या मागं लागून गेली ते ते वाटते का तिले? आणि तुला सांगतो छाया, तुझ्या बी डोक्यावर घेतलं तिले. जरा जेठाणीसारखी राहायचं जाय तू, जेठाणीसारखी राहायचं जाय जरा. इतके डोक्यावर घेऊ तिले, एकही काम धंदा करत नाही घरात, नुसतं चटा मारत फिरते. येऊ दिले आता, येऊ दे तिले आता.
आता होळीची तमाशा करू नका आई तुम्ही. हा, एवढा चांगला होळीसारखा सण आहे, आता काही राहिलं बी नाही, तसं सगळा स्वयंपाक झाला, आता जाऊ द्या, आता काही बडबड करून फायदा नाही आहे.
नाही नाही, ती हमेशाच आहे, हमेशा तशी करते ते काम चोरले कायची. हा कामा ढाका निघून तिकडे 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 पळत राहते.
आता जाऊ द्या म्हटलं नाही, जाऊ द्या म्हटलं, आता जाऊ द्या आता.
काय जाऊ दे जाऊ दे, आ, अशीच सवय पडते मग जाऊ दे जाऊ द्या करू करू. तुम्ही दोघी अशा करसान तर ती तिसरी तशीच निघीन, मग इथं पाहू तिसरी बी करीन.
आता मी काय केलं आई, मी काय केलं? मी तर सगळं माझ्या कर्तव्य करत असतो, सगळं कामधंदे घरातले घरात घरातले करत असतो. मी काय केलं आता?
नाही, तुला काही नाही केलं, तुला काही नाही केलं. त्या मग एकच दोष आहे, तू एकटीच कामं करतो खाली मान घालून काय बैलासारखी. त्या तिला सांगत नाही, तिला जरा सांगत जाय काम धंदा जरा, अशीच ते मोकाट होईन, मोकाट गायन काटे खाय. तिले तेच पाहिजे, तेच पाहिजे तिले, इकडून तिकडे तिकडून इकडे तुझं भवानीसारखी भटकत राहते, भटक भवानी. येऊ दे तिला आता, येऊ दे तिला आता. आली म्हणजे चांगली काढतो तिची आता.
काही होत नाही आमच्या आईच्या, काही काढलं जात नाही कोणाचं आणि काहीच नाही, आणि ते बी काही ऐकत नाही. आणि नुसतं येऊ दे आता, येऊ दे आता, काय होणार आहे, येऊ नाही काय होणार आहे. आणि ती तशी प्रेम काय ऐकत नाही, थोडी जिद्दी स्वभावाची आहे ती. आता काय फायदा आहे म्हणून नाही तुझं वाद कर आहे सणाच्या दिवशी. गेली तर गेली, केला ना स्वयंपाक मी, आईची किती चुकते, स्वयंपाक केला ना मी, राहिला का स्वयंपाक आता यांनी करायला लागला काय, बसले वाद करत.
हम्म, चल आता आणलं सामान, आता मस्त होळी खेळू दे. काय हो? आली? हां आली काय? कुठे गेली होती? कुठे गेली होती? विचार नाही, पूस नाही, काही नाही, काही नाही. सासूले उठली की चालली, उठली की चालली, कुठे गेली होती बा? आई आई कुठे गेली होती म्हणजे? हां याच्यासोबत गेली होती मार्केटात. तुम्ही तर आंघोळ करून राहिले, तुम्हाला सांगत होती तर तुम्ही आंघोळ करून राहिले होते म्हणून तुम्हाला सांगितलं नाही. आणि छाताईला सांगितलं मी, छाताई सांगितलं नाही का तुम्हाला? हां सांगितलं सांगितलं, तेच तेच म्हणून राहिली मग मी तुले की मार्केटात काय जायचं काम आहे. हा माणूस आहेस का तू, घरातला माणूस आहेस काय? सणाच्या दिवशी मार्केटात पळतं तर त्याच्या संग तो कामाला जात असते, इकडे तिकडे आम्हाला फिरत असते तो. मग तुझ्या संग जाता का तू, त्याच्या संग जाता काय? हा काही गोय वख वखत नाही पाहत, काही वेळ नाही पाहत, काही नाही. उठली की चालली, एकटीन केला स्वयंपाक सगळा छाया ना म्हटलं, पण तू हिंडून राहिली गाव.
अरे एकटी केला का ते मी तरी म्हटलं तर राहू द्या म्हणून, ते अशा आहेत ना, नाही म्हटले का अदर करतात. एक कलर आणले मी म्हणून मग मी म्हटले हे म्हणत की मला कलर समजत नाही, कोणती पाहिजे मला माहीत नाही, तू चाल म्हणून मी आणले.
अरे बापरे, कलर आणले? कलर खायला आणले? कलर खायला आणले. कोण खेते कलर? तू खेते का कलर? तू खेते का कलर? लहान लेकरं आणि होळी खेते का तू आता? होळी खेते काय?
हो म्हणजे काय, होळी तर होळी खेळणारच नाही, होळी खेळत असते मी, हां दरवर्षी होळी खेळत असते मी, उद्या होळी खेळणार आहे. सगळे सगळे घरा घरदाराने कलर लावणार आहे सगळे, ते बाबाले, तुम्हाला, शाताईले, दादाले, येईले आणि किशोर दादाले पण सगळे कलर लावणार आहे उद्या मी.
बस तुझी तिची फक्त तिची तू त्याच्यातच पास आहे फक्त तू. काम कामधंदे करणं जीवार आहे तिथं.
आई आता काय होते आता, आता होळी होती म्हणून आणले, एवढं काय हे करावं लागते. हॅपी होली आई, हा हॅपी होली. हां काय तर काय हॅपी होली तर जाय आई तर जेवत जाय, स्वयंपाक केला तिने आता जेव जाय, जेठाने स्वयंपाक केला आणि देरांनी जेवते आता आयतं वायतं जाय जाय रे दुई जेव रे, त्याली हातपाय धुईन गितपाय धुई रे जाय, त्याली वाढून देव. ठम्यावर उभा राहिला तो एक नाही दोन नाही.
आता मी काय बोलू आई तुमच्या दोघीच्या भांडणात? तू बी कमालाच आहे आई, हा तू बी कमालाच आहे. त्या गोटाई संग गावाचा लवडा करता का तू आता? माय मी काय करू आता? मी काय म्हटलं तिने चाल काय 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 काहीच नाही. ती म्हणजे मी येतो येतो, मॅट चाल बा.
का मी काय तुम्हाला मी काय तुम्हाला गोटे दिसतो का? तुम्हाला गोटे दिसतो का? मी गव्हासोबत गोटा रगडा करा म्हणले तुम्हाला गोटा दिसतो काय?
नाही व, तुम्हाला गोटा नाही दिसत, मी मला गहू दिसून राहिलो.
काय काय म्हटलं तुम्ही? हम्म, आई समोर जास्त हुशार का मारू म्हटलं, जटात काय म्हटलं मग सांगतो तुम्हाला काय आहे ते. ओ my बापा बापा, हा बापा बापा, इथं इथं माय लाकडं होती, लाकडं कुठे गेले, कुठे गेले माय लाकडं? बापा बापा कोण नेले माय लाकडं, कोण नेले चोरून? हा विचारलं नाही नेले कोणाचं विचारलंही नाही. छोट्या वानाची छोट्या वानाची लोक लय झाले गल्लीत, लय छोट्या वानाची खारेल वानाची जैताड्या वानाची जैताडेपणा करतात खारेलपणा करतात. माय लाकडं घेऊन गेले म्हटलं होळी पेटवीन म्हटलं लाकडांनी त्या होळी पेटवीन म्हटलं. हा पहिलेच खारेलपणा केला, कोण एवढं खारेलपणा केला काय माहीत माया संग, कोणाची टणकली कोणाची जीवार आली काय माहीत. इतक्यात तर असंच होऊन राहिलं बापा, इतक्यात तर असंच होऊन राहिलं माया सांगू, इतक्यात असंच होऊन राहिलं काय माहीत काय कोण केलं मावर, काळा जादू केला का काय तर. हं सगळं माझ्या घरातलं गायबच होऊन राहिलं. कोणाची जीवारी होऊन राहिली काय माहीत मायावर, कोणाची जीवारी होऊन राहिली तर. हां आमरा समोर बोल ना म्हणा, आमरा समोर बोलायला पाहिजे लोकांना. हा मागून काळ्या करतात, मागून काळ्या खुसतात जैताळ्या वानाची, हा बेवकूफ वानाची, हा चोट्ट्या वानाची चालली मोठी चोरी करायले, माझ्या अंगणात चोरी करायले, माझ्या लाकडं चोरी आली जैताळे. काय झालं वा, काऊन अकल्ला हल्ला करून राहिली वा गीता, काय झालं वा? हा काऊन कोणाला एवढी शिवाय शिवाय देऊन राहिली एवढ्या सणाच्या दिवशी? अव काय काय झालं, काय काय झालं विचारून राहिली विद्याबाई, तुला काय सांगू बाई आता. अहो मी लाकडं ठेवले होते, लाकडं ठेवले होते म्हटलं होळीच्या दिवशी म्हटलं होळी होळी म्हटलं पेटू म्हटलं. हा तर कोण कोण काय मी जयताळा केला म्हटलं मायावर, तर कोण जयताळा केला मायावर, लाकडं घेऊन गेलं माय, माय लाकडं घेऊन गेलं. ओ my बाई अशी लाकडं खुले ठेवा लागते काय, एवढे समजत नाही का तुले? आता होळीच्या दिवशी नेले शिंग कोण बड्डा सोट्टाई ना लाकडं. अहो तसं नाही ना वर, नेले तर नेऊ दे ना, पण कमीत कमी विचारून तरी आले पाहिजे. हा विचारून नेले म्हणजे आपण आपल्या हाताने काढून देतो. हा चोरून नेले चोट्ट्या वानाशाहीनं चोरून नेले, पुरती नाही ते कोणाला उरदा शकला काय माहीत. हा एवढं आहे म्हणा स्वतः स्वतः हे करा ना म्हणा, स्वतःच्या घरचं नाही आणं म्हणा. हा आता कशाला नेले काय नेले आणि कशावर होईलेच नेले व कोणी कोणी चूल पेटवले बी नेते आपापल्या घरी, आणि मग नाही ते काय होळीचं नाव करतात बदलाम आणि आपापल्या घरी इंधन भरून ठेवून देतात होळीच्या नावाखाली.
जाऊ द्या ना माय गीताबाई, नेले तर नेले माय बाई. कोणी बी आता होईच ना पेटवीन किंवा कोणी समजा इंधन जाईन तर त्याच्या कामात चिंती नाही. जाऊ द्या, कुठे एवढ्या डोक्याला टेन्शन घेत बसता. नेले ना आता किती काही कल्ला हल्ला गेला वापस येणार आहेत का ते? जाऊ द्या आता. पण मी म्हणतो माझ्या संगच काऊन खायपणा करतात लोक, माझ्या संगच काऊन करतात? इतके घर आहेत या या मोहल्ल्यात, एकाच्या घरी असं होत नाही. येऊन दोन मायाची खेटे, येऊन दोन मायाची खेटे. मी काय कोणाच्या खाली साडेबारा खाल्ले काय माहित बाई बो, येऊन दोन मायाचीच खेटे घेतात. फक्त मला माहीत पडलं पाहिजे, फक्त माहीत पडलं पाहिजे मला कोण नेले तर. अशी त्याला मोडून मोडून टाकतो की नाही. हा मोडून मोडून टाकलं नावाची गीताच नाही म्हटलं मी. काय झालं बाई गीता, आपल्याला काही माहीत नाही बाई, आपण आपल्या घरातच राहतो, आम्ही आमच्या घरातच राहतो म्हटलं. घरच्या बाहेर निघाले आम्हाला पुरतच नाही असतं सणाच्या दिवशी. आता कोण नेले ना काय नेले, कोणावर नाव घेतं, डोळ्यानं पाहिल्याशिवाय कोणावर नाव बी नाही घेता येत. तेच तर आहे ना विद्याबाई, तेच तर आहे ना. डोळ्यानं पाहिलं नाही ना म्या, डोळ्यानं पाहिलं सुद्धा तिथंच झापडा मारल्या दोन तीन चांगल्या त्या थोबाडल्यात. जाऊ दे प्रियंका, चाल घरी, भांडे घासायचे राहिले आपले. मला वाटलं काय झालं एवढा कल्ला हल्ला करून राहिले गीता काकू तर. गीता काकू खूपच आहे बाई, नेलेत नाही लाकडं, लाकडंच नेले ना, सोनं नेलं काय एवढं कल्ला करावं लागतं. हम्म चिकट लावानाची आहे गीता काकू, म्हणून म्हणूनच काही की जात राहते माहिती आहे काय. साप म्हण पाहिजे माणसाचं, साप नसली काहीच जात नाही. अं, म्हटलं गीता, हा पाय मला काय वाटते विद्यापीठ सुनीलच नेले वाटते बे प्रियंकाना. तेच आहे चॅप्टर वानाची, चॅप्टर पण तेच करत राहते गीता. काय म्हटलं ते विद्यापीठ सुनीना ते पाहिलं का काय? पा खाली लागते व. हा ती तशी घरा गोटे आणायचे कामं करत राहते, तीनच नेलं ती लाकडं. मला विचार ना तू बघ कशी चुपचाप उभी आहे. आणि विद्याबाई बी कशी अंग शकून राहिली तर चट्ट्यावानी, तीनच नेली, मला पुरी गॅरंटी आहे. असं तिनं नेले नाही, थांब तिने विचारतोच मी आता. काय व अय प्रियंका, लाकडं गिकडं लाकडं गिकडं दिसलं का तुला त्यांना कोणी? हा ते पाहिलं काय? वारे वा वारे वा काकू वारे वा. तुम्ही काय तुमचं म्हणायचं मतलब काय की मी नेले तुमची लाकडं? तुम्हाला मला म्हणायचं आहे काय? मला म्हणायचं आहे का तुम्हाला? असे कामं नाही म्हटलं मला, असे कामं शिकवले नाही म्हटलं मायनं मला. हां न्यायचं असले म्हटलं उद्या घरी नेतो असतं म्हटलं मी, चोरीला बाडी येत नाही म्हटलं मला करता. तोंडावर काम असते नाही, तोंडावर दणके हाणतो मी, असं मागून नसतं बोलत. मी थोडी म्हटलं तुला ते लाकडं नेले म्हणून, तुला फक्त विचारलं मी की तुला दिसलं का म्हटलं कोण देताना लाकडं. तुला काय दिशीन व काही बोलतं काय काही लावत राहतं, काहीच मी बोलत राहतं ते तुला काय दिशीन? तुला सांगून राहिली मी आणि आमच्या घरात आहो सकाळपासून म्हणून आम्हाला माहित नाही ते लाकडं. नाही वैद्याबाई, ती सुरुशी आपता आणत राहते की नाही घरावर म्हणून विचारलं. कोणती आपद आणली रे? हा कोणती आपद आणली? काही लावत राहते गीता काकू. वा रे वा, स्वतःच कुठे ठेवलं असं मला म्हणून राहिली. काय कशी बोलून राहिली गीता काकू, काही आपलं बोललं तर म्हणते मग बोलते बोलते म्हणते मी कशा लाकडं येणार यायची, काही आपलं मी नाही लाकडं बिकडं. चला अशा आहे जाऊ दे, आणि लाकडं परवडते यायचे. काऊन झोमली हो तुला एवढी, काऊन झोमली? ते नेली वाटते माझ्या लाकडं. अरे वा रे वा, मी काय लिहिली तुमची लाकडं? हा मी काय लिहिली हो? तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट माझ्यावर आरोपच करून राहिले. तुम्हाला सांगितलं ना मी की मी अशी कामं करत नसतो म्हणून. मी काय तुमची लाकडं नेऊ नेली अशी कोण ना, मला काय सांगून राहिले? ते काय नेन गीता काही बोलून राहिली, काय काही लावून राहिली, ती काय नेणार आहे मैसून लाकडं ती? काही आपलं लाकडंच गेली ती का सोनं नाणं इस्टेट प्रॉपर्टी गेली का कोणती, एवढी कल्ला हल्ला करून राहिली तर?
लाकडं गेली म्हणजे हा लाकडं बी किती महाग आहेत म्हटलं. म्हणजे त्यांना ज- जरा विचार करून यायला पाहिजे ना, कोणाच्या वस्तूला हात लावायला पाहिजे काय मग? अरे वा, कधी बाया सांगा लागत राहतात कायच ना मागे काय लागलं असं तर माझी खटी घेत राहतात लोक जैतळ्या वनाचे जैतळ्या तुत्राचे. अ काकू तुम्ही कोणाला म्हणून राहिला हो? मला म्हणून राहिला काय जैतळ्या घेते जैताळे? मी काय जैताळे पण केलं तुमच्या संग? चुप बस, चाल घरी चाल. अ माय प्रियंका जाय बरं घरी, चुप बस माय बाई, चुप बस ना. असा नसा दिवस आहे ना, होळीचा दिवस आहे ना, भांडण करता काय? तिला डॉक्टर आहे, तुला डॉक्टर आहे ना, जाय नाही छान बरं घरी नाही बरं. नाही आई थांबा ना जरा. पण काकू म्हणून कशा करायला डायरेक्ट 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 आपलं नाव घेऊन राहिला ना त्या त्याने पाहिलं का आपल्याला चोरी करताना एवढे लोक सोडले, आपल्याला धरले ना. वा रे वा, बोलत नाही जास्त फायदा घेऊन राहिला का बोलत नाही म्हणजे. प्रियंका चाल बरं घरी, चाल चाल चाल. अरे शब्दान शब्द वाढत असते. जाय प्रियंका जाय बरं, जाय लवकर, एक सूत्रा ठेवून दिलेत मी ती आता बिलकुल चर्चा करायचं नाही. हा तुम्ही मलाच बोला, मलाच बोला तुम्ही. मी काय केलं आता? मी चुपचाप उभी होती ना, माना कसं घेतलं घेता काकू ना, मग बोलली तर मग तोंड दिसते. फक्त विचारलं होतं तुले, फक्त विचारलं होतं, दुकानात अंगावर घेऊन राहिली वा. चाल बरं घरी, चाल लवकर, चल होय लवकर घरी. एक दिन ठेवून द्या कानपट्टीत चांगली. हा लय सर सर करता का तू मोठ्या माणसं सांगा. पहिले तेल सांगत जाय हा, पहिले तेल सांगत जा म्हटलं. ते गरज म्हटलं आपलं नाव घ्यायची, सगळं दिलं सोडून आपल्याला धरलं. जैताळे ते आहे आपल्याला जैताळे म्हणून राहिले तर म्हणू दे ना माय व, म्हणू दे ना म्हटलं ना. काय हुरायलं छिद्र पडलं का ते अंगाला लय मोठी आहे, चाल घरी. तीनच नेली, तीनच नेली लाकडं, मग एवढी झोमली की तिले मग आम्हाला कोणाला झोमली नाही दिलीस काऊन झोमली? तीनच नेली तुला सांगतो गीता, तेच जायतात त्यावर. जाऊ दे नेऊ दे, शकू दे मुर्दा द्यायचा मुर्दाड्या वानाच्या इचा. हा दलिंदर वानाच्या इचा लय मुर्दा शकला ते माझ्या लाकडाईनं. जाय म्हणा मरा म्हणा कुठे जाऊन.